यासोबत अ, महेश शेळके जे आहे धनगरवाडीचे गावकारभरी, काय सांगाल?
साहेब, अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी आज अ, जुन्नर तालुक्यामध्ये घडलेली आहे. जसा हा प्रकार संपूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि स्थानिकांनी काही लोकांनी फोन केले, स्थानिक प्रशा- लोकांनी फोन केले की अशा अशा पद्धतीचा अपघात झालेला आहे. एक अ, प्रवासी वाहतूक करणारी अ, छोटी मी मॅटॅडोर मॅक्झिमो, आपण त्याला मॅक्झिमो म्हणतो, त्या मॅक्झिमोमध्ये एक दहा पंधरा प्रवासी नारायणगावच्या दिशेने आपल्या इच्छितस्थळी निघाले होते. त्या मॅटॅडो मॅक्झिमोला मागून येणाऱ्या भरधाव अ, आयशरने मागून डॅश दिला असं काही लोकांचं म्हणणं आहे. परंतु माझं मी प्रत्यक्ष दर्शनी मी आता त्या ठिकाणी जाऊन आलो. त्या आयशरने आता त्या ड्रायव्हरने काय कुठल्या प्रकारची नशा केली होती का सुरेश भाऊ, हे पाहणं खरं तर गरजेचं आहे. अतिशय जोरामध्ये त्याने ठोकर दिली आणि एक बंद पडलेली अ, निकामी झालेली यश बस, त्या बसला ती मागून जाऊन धडकलेली आहे. आणि अ, तो इतका ड्रायव्हर बेफाम होता, त्याला त्या अपघाताची अ, घटना सुद्धा कळाली नाही. त्यांनी ती गाडी रिव्हर्स घेतली, आयशर रिव्हर्स घेतली आणि तसा तो पळून गेला. ती गा- गाडी मला वाटतं अ, कुठेतरी बंद रस्त्यावरती सापडली, ड्रायव्हर तर ठिकाणी पळून गेलेला आहे. माझी अ, अ, या निमित्ताने प्रशासनाला विनंती असणार आहे की तुम्ही अ, खूप साऱ्या गोष्टी ॲम्ब्युलन्स अवेलेबल करून दिल्या, हॉस्पिटल अवेलेबल करून दिले, परंतु नऊ लोकांचे निष्पाप जीव या निमित्ताने गेलेले आहेत. जो मध्यंतरी जो कायदा संमत झाला होता की हिट अँड रनचा, motor vehicle act जो सेंट्रल गव्हर्नमेंट जो आहे, अ, पारित केला होता, त्या कायद्यान्वये त्या संबंधित आयशर चालकावरती कुठल्या प- म्हणजे कुठल्याही सबबीशिवाय त्याच्यावरती तो गुन्हा दाखल व्हावा.
motor vehicle
आणि त्याला म्हणजे आता एक पाच वर्षाचं लेकरू गेले, आईची ताटातूट झाली आहे साहेब, ही इतकी भीषण वास्तविकता त्या अपघाताची आहे. चिन्ह विचिन्ह अक्षरशः आम्ही आता पी एम याच्यामध्ये हाऊसमध्ये गेलो होतो, चिन्ह विचिन्ह झालेले मृतदेह पाहत सुद्धा नाही, इतकी भीषण अवस्था या निमित्ताने आहे. मी
मला तर कळलं मृतदेह बाहेर काढायला सुद्धा खूप अडचणीला सामोरं जावं लागलं.
नाही, ती एकदम चेंबली होती ना साहेब, इतक्या स्पीडने तो आयशरला जाऊन ठोकलाय साहेब. एखादी गाडी बंद आहे, बंद गाडीच्या मागे एखादी गाडी चालू आहे, त्या गाडीला मागून जर ठोकर जर दिली, म्हणजे आपण एखादा डोंगर उभा करतो, डोंगराच्या प- पुढे समजा एखादी समजा भिंत आहे, कॉन्क्रीटची भिंत आहे, आणि त्या भिंतीवरती मागून एखादा प्रेशर जर दिला तर त्याची दामटी या निमित्ताने होणार आहे निश्चितपणे. परत अक्षरशः तिथल्या स्थानिक रहिवाशांनी लोकांनी तोडून क्रेन लावून, पोलिसांनी क्रेन लावून ते क्रेन लावून अक्षरशः ती मॅक्सिममची बॉडी तोडून काढलेली आहे. मी इतके ब- भीषण म्हणजे मृतदेह आपल्याला पाहू शकत नाही, इतकी भीषण परिस्थिती या निमित्ताने होती. आणि महिला होतो साहेब, ते पाचरणे म्हणून त्याच्यामध्ये पाचरणे म्हणून आमचे एक माध्यम पाचरणे म्हणून अ, ब- प्राथमिक शिक्षक शिक्षिका निमित्ताने आहे.
शिक्षिका.
आणि त्या कुटुंबाचे मी आता भीषण म्हणजे अनिता शिंदे मॅडम आहेत आपल्या गट शिक्षण अधिकारी, त्यांच्याकडून मी परिस्थिती ऐकली होती कुटुंबाची. त्यांच्या घरामध्ये एक अ, मानसिक रुग्ण असणारा त्यांचा मुलगा आहे, त्यांची आजी सासूबाई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची सासूबाई आहेत, त्या महिलेवरती सगळं कुटुंब अवलंबून होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये अ, ती त्या म- महिला त्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडल्या, म्हणजे खूप दुर्दैवी घटना आहे. माझ्या एक अतिशय जवळचा सहकारी, म्हणजे मन माझं रूप भारावून येतंय, माझा अतिशय जवळचा माझा सहकारी अभय वावळ, त्याचा सक्का चुलत भाऊ या अपघातामध्ये साहेब एक्सपायर झालेला आहे.
युवराज महादू वावळ म्हणून, म्हणजे त्याचे वडील त्याला इतका जीव लावायचे, इतका जीव लावायचे त्याचे वडील त्याला. बावीस वर्षाचा मुलगा झालाय, अपघातामध्ये कुठं सापडेल, कुठं रस्त्यावरती धक्का लागेल म्हणून त्याच्या वडिलांनी त्याला टू व्हीलर सुद्धा घेऊन नाही दिली साहेब, टू व्हीलर. तो आज मुलगा त्या अपघातामध्ये सापडला. अतिशय दुर्दैवी घटना या निमित्ताने आहे, म्हणजे शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही इतका भीषण अपघात त्या निमित्ताने झालेला आहे. मला वाटत नाही जुन्नर तालुक्याच्या इतिहासामध्ये एवढा भीषण अपघात एवढा लहान लहान लेकरांचा कधी झाला असेल.
काय याला फक्त आयशर चालकाची चूक का एस टी चालकाची पण चूक?
साहेब, ती एस टी तुम्ही जर प्रत्यक्षदर्शी बघितली, ती एस टी बंद पडली होती, ती बाजूला जाऊन थांबली होती. याच्यामध्ये रस्त्याच्या मध्ये नव्हती, रस्त्याच्या साईडला ती बस थांबलेली होती.
म्हणजे रस्त्याच्या मध्ये नव्हती.
मॅक्सिमम मॅक्सिममच्या पद्धतीने चालला होता तो, बेफान होऊन जो कोण काय नशा की त्यांनी केली होती माहित नाही, का झोपेत तो गेला माहित नाही साहेब. तो कमीत कमी शंभर एकशे वीस स्पीडला नक्कीच असणार. त्या आयशरने धक्का दिलाय, आयशर जास्त जोरदार धक्का दिला साहेब. दामटी झाली साहेब, दामटी सँडविच झाले त्या गाडीचं. मध्ये बसलेल्या आरपार झाले हृदयातून त्यांच्या छातीमधून पिंजरे मोडले त्या लोकांचे, लहान लहान लेकरांचे. नऊ वर्षाचं लेकरू आहे, पिंजरा मोडला छातीचा. त्या आईला माहित नाही आई मॅक्स केअर मध्ये का आपलं पोरग गेले म्हणून. एवढं भीषण वास्तव वास्तविकता या अपघाताची आहे.
काय सरकारने काय मदत केली पाहिजे?
आता जे काय त्यांच्या नॉर्म्स नुसार असेल अपघातामध्ये तर भरपाई मिळेल, कम्पेन्सेशन मिळेल, परंतु गेलेला जीव साहेब काही येऊ शकत नाही. कुठलंही सरकार असेल ते जेल गेलेला जीव काय परत देऊ शकत नाही. म्हणजे आई, त्याच्या आईची ताटातूट झाली, आईला मुलगा मिळू शकत नाही. सास म्हणजे सुनेची ताटातूट सासूपासून झाली, पण नाही येऊ शकत, नाही येऊ शकत साहेब.
गेलेला जीव परत येऊ शकत नाही. हे जे अनधिकृत वाहतूक झाली, असं एक मॅक्झिमम म्हणजे एक छोटी गाडी आहे, सात आठ सीटर समजू शकतो, पण सोळा सोळा पंधरा पंधरा सीटर हे कसं काय म्हणजे
साहेब बघा, गरज गरज ही दोन्ही साईडला असते. मी आता ऐकलं, मगाशी ऐकलं, अनेक मुली चढलेल्या पण उतरल्या त्या मॅक्सिमम मधून, कारण जागाच नव्हती. काय कार्य पर्याय काय?
दोष कुणाचा?
पब्लिक पब्लिक ट्रान्सपोर्ट तर पाहिजे, बस पाहिजे, तुम्ही मिनी बसची संख्या वाढवली पाहिजे, तुम्ही एसटीची संख्या वाढवली पाहिजे. तर मॅक्सिमम चालकाला दोष देऊन करता काय?
ती ॲम्ब्युलन्स येऊ दे.
मॅक्सिमम त्याला चालकाला दोष देऊन करता काय? बसच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजे तुम्ही, मिनी बस वाढवा.
संदीप भाऊ, महेशराव म्हणतात ते वास्तव आहे. आयशर चालक मग त्यांनी जसं सांगितलं की हा अपघाताचा जर तुम्ही वेळ पाहिली, टायमिंग पाहिला, बरेच अपघात पहाटे होतात. समजा झो झोप झाली नाही म्हणून पहाटे बऱ्याच वेळा आपण पाहतो, पहाटे चार वाजता अपघात झाला, पाच वाजता अपघात झाला. परंतु हा अपघात जर आपण पाहिला, हा दहा सव्वा दहा वाजता, अं, पावणे दहा वाजता अपघात झाला, म्हणजे सकाळचा अपघात झाला.
हो, नशा करून असणार तो,
म्हणजे शंभर टक्के आयशरवाला कुठेतरी नशा करून इतका हा गंभीर अपघात झालाय.
वेगळी नशा, वेगळी ड्रग्स, कोकेन ते हे लावतात ना टाळूला, ते आपू आपू
कुठली गाडी होती आपल्या महाराष्ट्र पासिंगची होती?
हरियाणा हरियाणा हरियाणा
हरियाणाची गाडी हरियाणा
हरियाणा पासिंग शंभर टक्के तो आता त्या अफूची गोळी त्यांनी लावलेली असणार टाळूला, आणि ती शंभर टक्के ड्रायव्हर लोक साहेब वेगळी नशा करतात, दारू नशा, त्यांना दारू नशा होतच नाही.
हरियाणाची गाडी आयशर.
जी लोक नॅशनल परमिटवरती गाड्या चालवतात
नशामुळे चाललेलं आहे शंभर टक्के.
संदीप भाऊ, आपल्या आपल्या देशामध्ये खरं तर अपघाताच्या बाबत कडक कायदे आले पाहिजे.
त्यांच्याकडे वेगळ्या नशा करायचे हे यंत्र आहे.
आज ॲक्सिडेंट होता, लोक दुसऱ्या दिवशी जामीन घेऊन ड्रायव्हर प निघून जातो, हे खरोखर शोकांतिक आहे. आज आपण पाहतो की आयशरच्या आयशर चालकामुळं जर जुन्नर तालुक्यावर एवढी मोठी शोककळा पसरली असेल, मग जसं यांनी सांगितलं, खरोखर आपण पाहतोय की एक आई मॅक्सकेअर हॉस्पिटलला आई उपचार घेते आणि तिचं बाळ इथं डेड बॉडी होऊन पडले. म्हणजे याच्या मला वाटतं याच्यापेक्षा कुठलं दुर्दैव असू शकत नाही हो. इतकी लोक तिथं गंभीरपणे उपचार घेतात. काही मुस्लिम समाजाची लोक आहे, काही आपल्या कांदळे परिसरातील जी लोक आहेत, गंभीर उपचार त्यांच्या त्यांच्यावर चालू आहे. आणि इथं पाहतोय आपण की नऊ जण
नाही, ट्रान्स पब्लिक ट्रान्सपोर्टचा विषय त्यांनी घेतला, काय सांगा?
पब्लिक ट्रान्सपोर्ट
लोकांना नाईलाज आहे, लोकांना ते अनधिकृत प्रवास केल्याशिवाय पर्याय नाही, गाड्याच नाही
मगाशी ते आम्हाला ज्यावेळेस कळलं की काही शाळेच्या विद्यार्थ्यांनी दोन्ही जण उतरल्या, म्हणजे
उतरला
म्हणून वाचलं.
एवढे
त्या पण चढल्या असत्या,
वाचल्या त्या.
नाही तर त्या पण असते त्याच्यात संदीप भाऊ, म्हणजे एवढे जण लोक होते त्या गाडीत.
हो, बसच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत.
गॅदरिंगला येत होता तो.
याच्यात खरं तर बसच्या फेऱ्या एस टी असेल किंवा मिनी बस असेल.
बसच्या फेऱ्या किंवा जी मिनी बस ज्या सुरू केल्या होत्या मिनी बस पूर्वी, तशा लांबच्या पल्ल्याला किंवा जवळच्या पल्ल्याला मिनी बस सुरू केल्या पाहिजे, जेणेकरून अ- अवेळी वेळीच्या वेळेनुसार कधी कधी मुलांना बसता येत नाही, कॉलेज सुरक्षित प्रवास करतात आणि शासकीय प्रवास शासकीय माध्यमातून
सुरक्षित प्रवास करता येईल.
संदीप भाऊ, याच्यामध्ये असं आहे का बुवा, याच्या गाड्या आहेत का- काळ्या पिवळ्या गाड्या, या काळ्या पिवळ्या गाड्या ज्यावेळेला जातात, नारायणगाव जुन्नर असेल किंवा नारायणगाव आळे नारायणगाव आळेफाटा असेल, या गाड्यांना ऑलरेडी परमिट आहे, सात आणि सात अधिक एकचं परमिट आहे किंवा काही गाड्यांना सहा अधिक एकचं आहे.
ट्रान्सपोर्ट.
परंतु यांचं म्हणणं असं आहे की बा आम्हाला तेवढं सीटं परवडत नाही म्हणून आम्ही ओव्हरशीट भरतो, आम्ही दहा दहा पंधरा पंधरा सीटं भरतो, आम्हाला तेवढ्यामध्ये परवडत नाही. मग जर समजा सरकारने जर परमिटची व्यवस्था केली असेल, सरकार जर परमिट देत असेल किंवा राजकीय लोकप्रतिनिधींनी बेरोजगारांना परमिट द्यावा अशी मागणी जोर धरली पाहिजे. याच्यामध्ये हा नवीन एक व्यवसाय तयार होऊ शकतो आणि हे होऊ शकतं. हे ओव्हरशीट भरून दुसरी गोष्ट म्हणजे अशी का प्रत्येक आरटीओला मुंबईमध्ये सहा आरटीओ आहे, मुंबई शहरामध्ये, मुंबई महानगरमध्ये सहा आरटीओला दररोज एका आरटीओला एक हजार ते दीड हजार गाड्या नवीन रजिस्ट्रेशन होऊन बाहेर पडतात दररोज. पुन्हा आरटीओला दोन आरटीओ आहेत, इथं दोन हजार गाड्या नवीन होऊन बाहेर पडतात, रस्ते आहे तेवढेच आहेत, सुरक्षित अंतर कुठेही राहिलेलं नाही. आता सध्या वाहतूक सप्ताहाचे दिवस चालू आहे, जानेवारी महिना हा वाहतूक सप्ताहाचा आहे. असं असताना सुद्धा आहे ना अपघात होतात, ही लांछनास्पद गोष्ट आहे. आता काल तुम्ही बघितलं शिक्रापूरचा एकवीस तास तो गाड्या कंटेनर तुडू झाला होता.
नाही गोले साहेब, तुम्हाला सांगतो मी, याच्यामध्ये ज्या नॅशनल परमिटच्या ज्या गाड्या आहेत ते जे ड्रायव्हर आहेत ना नॅशनल परमिटचे, हे दारू पित नाहीत, हे सिगारेट ओढत नाहीत, हे गांजा मारत मारत नाही, हे वेगळी प्रकारची नशा करते, त्या धुंदीमध्ये ते लोक असतात.
मग.
हे वास्तव आहे आणि आपण स्वीकारलं पाहिजे. म्हणजे वेगळीच नशा असते, वेगळी नशा असते त्यांची, एक अफूची वेगळी नशा असते.
या ठिकाणी आपण पाहिलं का जे नऊ जण मृत्युमुखी पडलेले आहे त्यांची यादी सूरज वाजगीने वाचून दाखवलेली आहे. महेश शेळके आहे धनगरवाडीचे सरपंच, त्यांनी देखील हळहळ व्यक्त केलेली आहे. कोणत्या तरी नशेमध्ये हे जे लांबचे प्रवासी नॅशनल परमिटची लोक असतात, हे ड्रायव्हर असतात आणि या ड्रायव्हरच्या चुकींमुळे हे प्रकार घडतात. काल परवाच शिक्रापूर चाकण या ठिकाणी असाच अपघात घडला, त्यामध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नाही, परंतु यावेळी काळ आला आणि तो काय एक दोन नाही तर नऊ जण घेऊन गेलाय. अनेक लोक त्या ठिकाणी मृत्यूशी झुंज देत आहेत, अजूनही मृत्यूंचा आकडा वाढू शकतो. हे पाठीमागे सरकारने एक धोरण आणलं होतं की हायवे पासून इतक्या लांब अंतरावर बिअर बार असावी किंवा काय असावं, तर असंच एक धोरण पुन्हा एकदा शासनाने आणलं पाहिजे. त्या ड्रायव्हराची दर महिन्याला रक्ताची टेस्ट केली गेली पाहिजे, त्याच्यातून ते आढळून येईल की कोणते ड्रग घेतात का किंवा काय नशापाणी करतात का. जर ते आढळून आले तर यांचे लायसन्स रद्द केले पाहिजेत. तर या ठिकाणी किती काय केलं तरी हे न्यूज हे नऊ जणांचे जीव गेले ते परत काय येणार नाही. जुन्नर तालुक्यातील जनता हळहळत
लायसन त्यांचं रिन्यू करताना ना, लायसन रिन्यू करताना प्रत्येक ड्रायव्हरांचं प्रत्येकाला रिन्युएशनचा टाइमिंग असतो. त्या ड्रायव्हरकडून मला असं वाटतं अंडरटेकिंग घेतलं पाहिजे त्यांच्याकडून
नाही नाही रक्ताची टेस्ट केली तरीच कळतं
हो
हा सगळ्या गोष्टी
त्याच्यामध्ये.
संदीप भाऊ, तुम्ही जे म्हणले ना की ब्लड महिन्याने चेक केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, नाही तर असं जर होत राहिलं तर आज जुन्नर तालुक्यावरती अशी शोककळा पसरली, इतकी दुर्घटना अशी कधी पाहिली नाही आम्ही.
त्याला लायसन लायसन त्याला रिन्यू करून नाही
छोटी छोटी मुलं, आता सुरेश भाऊंनी सांगितलं, महेश भाऊंनी पण सांगितलं, हे काहीतरी नशा करतात, हे चेकिंग झालं पाहिजे, आमचं असं मत आहे.
जॉली लायसन यांच्याकडे बरं का, महाराष्ट्रामध्ये ना महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्के लायसन आहे ना हे परफेक्ट लायसन आहेत, परंतु महाराष्ट्र जर सोडला तर हे जे पर राज्यातले जे लोक आहेत, ड्रायव्हर लोक आहेत, यांच्याकडे जॉली लायसन आहे. जॉली लायसन म्हणजे असं काही येऊन फक्त पेपर पाठवायचे आणि तिकडनं लायसन मिळतं. तुम्हाला लायसनचा एक नियम सांगतो, ट्रान्सपोर्ट लायसन हे दहावी पाचवी ट्रान्सपोर्ट लायसन दिलं जात नाही, परंतु पाचवी सहावीच्या पोरांकडे आहे ना हे पर राज्यातले जर बघितलं त्यांचं शिक्षण पाचवी सहावी आहे आणि त्यांच्याकडे लायसन आहे. मग महाराष्ट्रातला माणूस काय करतो, इकडनं पेपर पाठवतो, तिकडनं लायसन तिकडे ट्रान्सपोर्ट करून घेतो आणि इकडे ते मग ते ट्रान्सपोर्ट लायसन होतं. अशी परिस्थिती आहे. आणि जॉली लायसन जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
महामंडळाने सुद्धा आहे ना.
मी आता अंजली मंगल कार्यालयाच्या तिथे गेलतो, लग्नाची लग्नाची भांडी घेऊन गेलतो.
हा बोला बोला, इकडे द्या मागे.
माझ्या पुढे फक्त पाच मिनिट ऍक्सिडेंट झाला आणि मी टेम्पो साईडला उभा केला आणि पळत गेलो. ती परत ती पाहिली साहेब, अहो एक जण आज बकरू कसं कापतो, आता तरपडत होता, मी घाबरलो, बाजूला निघून गेलो. आणि अशी घटना, इतकं वाईट घटना पहिल्यांदा मी पाहिली माझ्या आयुष्यात. अशा अशी मी फक्त एक जो जो माणूस तरपडत होता ना, ड्रायव्हर होता कोण होता मी नाही पाहिलं, पण तसंच मी मागं पळालो, इतका घाबरलो मी.
काय परिस्थिती होती वृद्ध यांची, काय परिस्थिती?
आणि काही लोक असे पत लाथा मारू मारू ते दरवाजे तोडीत होते.
पत्रे फाकवत असतात.
हो, भयानक परिस्थिती पाहिली हो.
एकही गाडी येत नाही सकाळी.
JUNNAR TIMES, नारायणगाव. हो धन्यवाद.